सात संघजी प्रेमाने बोला धन निरंकारजी. हे बघा मित्रांनो, कामगारांचं काम चालू आहे. अक्षरशः पक्क बांधकाम देखील चालू होतं. एकोणसाठावं निरंकारी संत समागम Sangli आमच्या इथे भरला योगायोगाने मित्रांनो. आणि हे पहा, मी जाताना देखील इथून फार लांबपर्यंत पूर्ण काम आहे. किती दिवस लागतील काढायला, ऑटोमॅटिक दुसऱ्याला त्रास द्यायचं बंद करतो. मित्रांनो, निरंकारी संत समागमचा हा शेवटचा भाग आहे आणि अतिशय मित्रांनो छान भाग आहे हा. या भागामध्ये मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत जाणार की कसं कसं मला कळालं की निरंकारी संत समागम हित आहे. आणि पूर्णपणे हा भागाच्या शेवटी मी सांगेन की माझं मनोगत काय आहे, की मला कसं वाटलं. आणि मित्रांनो खूप छान भाग आहे, पहा, शेअर करा. सुरुवातीला मित्रांनो मी सासूरवाडीला गेलो असता त्या ठिकाणी आमचा एक मित्र आलता लखन नावाचा, आमच्या सासूरवाडीचा तिकडचा पाहुणा आहे तो सरगरचा. आणि त्याच्याकडून मला कळालं की अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे. त्याची ही पहिली क्लिप बघा, त्याच्यानंतर पुढे काय काय घडत गेले हे आहेच. आता मित्रांनो हे जे आहेत यांचं नाव लखन आहे आणि हे सरगर गावाला राहतात, आमच्या सासूरवाडीकडचे पाहुणे आहेत. यांनी सांगितलं की त्या रोडला, सांगलीवाडी रोडला, ज्या रोडनं माझं थोडंसं जाणं कमी होतंय त्या रोडला सध्या इतका मोठा कार्यक्रम चालू आहे की तीन महिने झाले त्याचा मंडप बांधायचा चालू आहे आणि पुढल्या आठवड्यात तो कार्यक्रम आहे. मी विचार केला इतका मोठा कार्यक्रम कुठं असेल की इतकं मोठं त्याचं नियोजन चालू आहे. तर जेवायला लोकांना अं, पुरण पोळी आणि जे काही पुरी भाजी अशी पण चालू आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. आणि इवन तिथं दुपारी गरमीत सरबत देखील मिळतोय आणि सेवा करायला कमीत कमी अडीच ते तीन हजार लोक तिथे नुसता सेवेकरी आहेत. अरे म्हणजे एवढा मोठा कुठला कार्यक्रम आहे ह्यो. मग या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग मित्रांनो करायला लागते आणि त्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग हे माझ्या पत्त्यावर पडलं मित्रांनो. खूप छान मला असं रिस्पॉन्स मिळाला. आणि आता पहा,
आणि वीस एकर काहीतरी घ्यायला लागले त्यात नुसतं पार्किंग.
कुठं?
अगं हे आपल्या इथं आहे मग लक्ष्मी मंदिर पशी
होयच की मग, तुम्हाला माहिती का लक्ष्मीपटच्या अलीकडे सगळं तेच घातले, तुम्ही बघितलं नाही?
काय बघ नाही, चर्चाच नाही.
जाताना इकडं जाऊ.
सांगितले की टोल नाक्याच्या पुढेच आहे.
लक्ष लक्ष्मी.
सेवा करायला जायला पाहिजे, मी बी सेवा करत जातो एक दोन दिवस. आता तिथून निघाल्यावर जाऊया का नको जाऊया का नको असं करत शेवटी ठरलंच की इकडनं जायचं. आणि हा बघा मित्रांनो एरिया बघूनच मी चक्रावलो की इतका मोठा समागमचा कार्यक्रम इथं चालू होणार आहे. मी मित्रांनो खरं सांगतो, कुठं तर गाडीच्या मागं फक्त लिहिलेलं मी वाचलं असेल धन निरंकारजी म्हणून, पण हा कार्यक्रम बघून बघा कमानी सागोत कमानीसाठी कसं बांधायचं चालू आहे, रस्त्याशी लाइटिंग वगैरे चालू आहेत, अनंत असे लाइटिंग तिथं नंतर होणार आहेत. आणि हे बघा मित्रांनो कामगारांचं काम चालू आहे, अक्षरशः पक्क बांधकाम देखील चालू होतं. एकोणसाठावं निरंकारी संत समागम Sangli आमच्या इथे भरला योगायोगाने मित्रांनो. आणि हे पहा, मी जाताना देखील इथून फार लांबपर्यंत पूर्णपणे दिसते. आणि ह्या ठिकाणी कमान, आणि ह्याच्यानंतर तर मला मित्रांनो माहितीच आहे काय काय घडत गेलं. ही मित्रांनो माझीच फक्त प्रतिक्रिया नव्हती, मला भरपूर लोक भेटले, त्या बऱ्याच जणांची प्रतिक्रिया ही होती की इतकं मोठं सत्संग आहे हे त्यांना देखील तेव्हाच कळालं जेव्हा भरलं इथं Sangli मध्ये. हे बघा त्यानंतर दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, आणि दोनशे बासष्टावा भाग धन निरंकारजी स्वागत झालं माताजींचं त्या दिवशीचा भाग. पुन्हा कॅन्टीनमध्ये असा एक माणूस भेटला मला, त्याच्याशी मजा केली आणि पुन्हा आम्ही पंडालमध्ये गेलो दोनशे त्रेसष्ट भागाला. दोनशे चौसष्टाव्या भागात आपण पहिल्यांदा लंगर पाहिला, मी पहिल्यांदा लंगरमध्ये जेवणाचा अनुभव घेतला. आणि पुन्हा माताजीचं ज्या दिवशी स्वागत झालं त्या दिवशी दोनशे पासष्टावा भाग. आणि त्या दिवशी संध्याकाळी एवढी गर्दी झाली की मी कधीच पाहिली नाही मित्रांनो, अशी गर्दी मला अनुभवायला मिळाली. पुन्हा संध्याकाळी पुन्हा पंडालमध्ये माताजींचं भाषण आणि दोनशे आपले सहाशे सबस्क्रायबर झाले होते, त्यामुळं एक गेमही घेतला मध्येच आणि माता सुदीक्षाजी महाराजांचे दर्शन झालं. भरपूर मित्रांनो प्रयत्नाने मी रेकॉर्डिंग केलंच, ते पाल प्रदर्शनी पाहिली, माताजींच्या प्रवचनावेळी सर्व कामे बंद होती, ते झाला भाग. नंतर दोनशे बहात्तरला विवाह झाले, सामूहिक विवाह कशा प्रकारे निरंकारीमध्ये पार पडले ते आहेत. शिवाय त्याचं जेवण कसं पार पडलं प्रेमाचं, हे निरंकारीमधील भाग होता. आणि नंतर गुरुवंदना त्या दिवशी रात्रीचा भाग होता. अशा प्रकारे हे भाग आता हे मित्रांनो झाल्यानंतर जेव्हा काढले त्या दिवशीच्या कमानी आहेत. आता होऊन आठवडा झाला मित्रांनो, पण कमानी रस्त्याला एक दोन ही तिसरी कमान Sangli कडे जाताना मित्रांनो पुन्हा अशा तीन चौथी कमान देखील हो का माताजींच्या कमानी मात्र तिथेच आहेत अजून. आणि जाताना आता हे Sangli मध्ये कृष्णामाई उत्सव भरणार आहे महोत्सव, त्याचं थोडंसं रेकॉर्डिंग नंतर माझं येणारच आहे, त्याची एक झलक नुसता इथं पहा. आणि आता मित्रांनो हे मी पुन्हा आता निरंकारी संत समागमकडे शेवटच्या दिवशी काढायच्या दिवशी चाललेलो आहे. तिथं कशा प्रकारे काम चालू आहे बघूया. आता काका आणि मी, माझ्यासोबत जे काका असतात हो का, सूर्य मावळतीला लागलाय, लाल झालाय. कामासनं आल्यावर संध्याकाळी माझं काम असायचं की तिथं आपण देखील सेवा द्यायचं. हो का, काका आणि मी चाललोय आणि पाहायचं की कशा प्रकारे आता पूर्णपणे पंडाल रिकामा झाला मित्रांनो. अतिशय विस्तीर्ण असा पाचशे एकरमध्ये भरलेला होता. गाडी पुन्हा आत नेऊया आणि आता पाहूया की कुठेपर्यंत आले. हीच ती नारळाची झाडं जी स्वागत कमानीच्या समोर होती आणि हा पंडालचा मोठा हॉल होता. या ठिकाणी बघा मित्रांनो खुर्च्या कमीत कमी दोन तीन लाख खुर्च्या असतील. आता लांबून मी रेकॉर्डिंग केलंय आणि या भागात मित्रांनो मी कसं कसं काढलं जातंय पंडाल हे सर्व सांगणार आहे. हे बघा, हे काका शेताचे मालक, त्यांना देखील विचारलं कशा प्रकारे त्यांनी भाडं वगैरे हे केलं. तर मित्रांनो त्यांनी भाडं देखील पंचवीस हजार दिलं तर नांगरणी सकट असं पुन्हा शेत तयार करला. हे हॉल आहे, हॉल सुद्धा काढायचा चालू आहे. इथपर्यंत हॉल होता. वातावरण मात्र मित्रांनो जे भक्तिमय होतं तसं अजून असं वाटलं की वातावरण त्या लहरी गुंजायला लागल्यात कानामध्ये आपल्या. हॉलचा आता क्रेननं लावलाय हॉल आणि क्रेननंच काढला जाणार असं मला वाटतंय. इतक्या मोठ्या सामानासाठी भरपूर जागा लागणार आहे त्यांना आणि भरपूर ट्रान्सपोर्टचे वाहनं देखील लागणार आहेत. मेन हॉलच्या दोन्ही बाजूला या झाडं दिसतात, याच्या पलीकडेपर्यंत मित्रांनो तर तिकडे मोठा लंगर होता आणि या साईडला देखील एक लंगर होता. असे चार लंगर होते. मला तर फिरायचे दोनच लंगर चालते, चार लंगरपर्यंत काय आपण फिरू शकलो नाही. काकांनी नंतर मला सांगितलं की अजून दोन होते, पण आपल्याला फक्त दोनच पाहायला मिळाले इतकं फिरून देखील. आणि या ठिकाणी कुपन गावलं निरंकारी मिशनचं. एकचं कुपन म्हणजे मागं मित्रांनो शून्य असणार आहे, दहा रुपयाचं कुपन आहे. आणि या कुपनची मित्रांनो आठवण राहिली की दहा रुपयात आम्ही इथं शिरा खाल्ला होता पोटभर.
आणि आता या ठिकाणी काढायचं काम चालू आहे क्रेननी. आणि तुम्हाला दिसेल मित्रांनो की कशा गाद्या गुंडाळून ठेवल्यात बघा, की सर्व ठिकाणी जे कार्पेट हातरलेले ते कार्पेट गुंडाळून ठेवलेत. आणि दिवसा देखील मित्रांनो आम्हाला जायला मिळायच नाही, पण दिवसा बरेच गावातून लोक येऊन आत्ममंथनच्या इथे सेवा द्यायचे. तर साधारण शे पाचशे लोक तर दिवसा काढायला असणारच. स्वतःहून ज्यांनी बसवायला सेवा दिली त्यांनी पुन्हा काढायला देखील सेवा दिली.
हे कॉन्क्रीट टाकले की तिकडं यायचं, असं इथं चालत यायचं, इकडं दर्शन घ्यायचं, इकडं जायचं. आणि त्या लोकांनी तिकडं यायचं, त्यातनं यायचं आणि त्यातनं दर्शन घेऊन जायचं. दोन्ही साईडला केले.
हॉलमध्ये जे गवत लावलं होतं मित्रांनो ते आता मुरझालंय, कारण की कार्यक्रम संपलाय. आणि ह्या कॉन्क्रीटमधून तीन जण आणि ह्या कॉन्क्रीटवरून तीन जण असे समोर घेऊन दर्शन जायचे आणि समोर माताजी बसले असायच्या. आणि आता हे कॉन्क्रीट सर्व फोडायचं चालू आहे. टप्पे देखील दिसतात तुम्हाला, लाईन प्रमाणे केले आहेत की तीन लाईन कशा प्रकारे जात असतील. म्हणजे एकाच वेळी मित्रांनो कमी कमी हजारभर लोक तर माताजींचं दर्शन घेत होते. आता हे काका मला सांगायत की कशा प्रकारे आम्ही इकडून इकडून दोन्हीकडून आलो होतो. आणि त्यावेळी मित्रांनो काही लोक दर्शन न घेता का गेले, तर इतकी गर्दी पाहून त्यांना वाटले की एवढ्या किती वेळ लागेल, पण दर्शन फास्ट व्हायचं. आणि ज्या ठिकाणी तात्पुरतं बांधकाम वगैरे केलं ते आता काढायचं चालू आहे. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, जर काही ठराविक लोकही तिथं काढायला आहेतच कामगार. हे जे कामगार आहेत हे पगाराने असणार. दिवसा मात्र सेवेकरी येऊन सेवा बजावून गेलेले आहेत आणि पत्र्याचे ढीग बघा कसे मारून ठेवले आहेत. आणि या व्यक्तीला आपण विचारलं की अजून किती दिवस लागू शकतात,
हो, अजून किती वेळ आहे काढायला? हो भैया, निकालने को और कितना दिन लगेगा पता नहीं. बस
त्याला देखील कसं माहीत असणार मित्रांनो, इतकं मोठं काम आहे, किती दिवस लागतील काढायला.
कशी चढतर बघा यार.
आता हळूहळू दृश्यता कमी होत चालली, थोडासा अंधार पडत चाललाय. मग आता आम्ही थोडं बाजूला गेलो आणि या ठिकाणी खुर्च्या बघा मित्रांनो, या खुर्च्या तर आत्ताच बघितल्या बघा, कार्यक्रमामध्ये कुठं बघायच मिळाल्या नव्हत्या, काय माहित कुठल्या हॉलला होत्या.
सगळं सिस्टमॅटिक विचारलं इथं. अहो हे आपण पहिला फुल्ल फिरली म्हणून आपल्या लक्षात येते. नाही नाही काय कळत नाही. धुरात चालू झाला, धूर आहे का?
हाच तो घनकचरा व्यवस्थापनाचा कारखाना जो निरंकारी संत समागमच्या काळात शांत राहिला आणि वातावरण प्रसन्न होतं. आणि या ठिकाणी आता पुन्हा मित्रांनो तो घनकचरा व्यवस्थापनाचा कारखाना सुरू झाला आहे आणि पुन्हा वातावरणात दुर्गंधी थोडीफार होणार पसरल्या. हे लांबून झूम करून तुम्हाला दाखवत आहे की त्या हॉलपासून आपण नुकतं चालू आहे. अंडरग्राऊंड पाईप आता काढायचं काम चालू आहे, ज्या ठिकाणी ड्रेनेजच्या सोयीसाठी केलत्या. आणि इथे जे दिसतंय तुम्हाला हे आहे लंगर नंबर दोन. या दोन नंबर लंगरचा पूर्ण आता साचा राहिला आहे, पूर्ण कपडे वगैरे काढून नेले आहेत. आणि दुरून हे दिसतंय या ठिकाणी कामगार राहायला आहेत, कारण की अजून काढायचं काम बरेच दिवस चालणार आहे. या ज्या कार्पेट आहे त्या कार्पेट गुंडाळून ठेवले आहेत. आणि मला इथं लंगरमध्ये फक्त बघायचं आहे की नंतर त्या काईल कशा काढल्या, ज्या कायली जेवणासाठी वगैरे होत्या. तर हे दिसतंय तुम्हाला सिमेंटचं गोल करून काईल केले आहेत, याच्या गोल काईल फिट केल्या त्या.
हा, ही एक कैल, ही एक कैल, बरोबर
या साईडला एक, बाजूला एक आणि अशा सहा कायली, म्हणजे प्रत्येक लंगरमध्ये कायलीची व्यवस्था आणि त्यावर जेवण बनवायची व्यवस्था ही होतीच.
दोन कैल.
आता मित्रांनो जाताना अंधार बहुतेक जास्तच पडलाय म्हणून दृश्यता कमी झाली, म्हणून त्या दिवशी आम्ही घरी जायचं ठरलो.
जनरल स्टोअर, ट्रान्सपोर्ट, वाह वाहतूक दुरुस्ती, म्हणजे ट्रान्सपोर्टची जी वाहनं आहेत त्यांना देखील मित्रांनो दुरुस्त करायसाठी सेपरेट विभाग आहे, कारण की ते देखील खराब वगैरे होत असणार. आता त्या दिवशी संध्याकाळी आम्ही पुन्हा घरी चाललो आणि हे बघा आम्ही दोघे घरी चाललो आता. आणि पुन्हा एकदा शेवटचं माझं मनोगत जे सांगायचं आहे, त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की आपलं मनोगत राहिलं आणि पुन्हा आम्ही तीन दोन दिवसांनी पुन्हा आम्ही तिथेच पुन्हा प्रवेश केला. हे पहा आता गेलो आणि पुन्हा तिथेच प्रवेश केला दुसऱ्या दिवशी. आणि या ठिकाणी मित्रांनो आता मी सांगेन की मनोगत माझे या ठिकाणी जे सी बीनं काम करायचं चालू आहे पूर्णपणे. आणि या ठिकाणी ह्या ट्रान्सपोर्टच्या सोळा चाकी ट्रक वगैरे लागलेत, यातून सामान दिल्लीच्या आसपास नेण्याचं चालू आहे. आता माझं मित्रांनो मनोगत आहे का?
तर मित्रांनो येथे जो भक्तीचा महासागर भरला होता एकोणसाठावा निरंकारी संत समागम, या ठिकाणी चार दिवस अतिशय गर्दी आणि माहोल खूप प्रसन्न असं होतं. आणि आज मित्रांनो हा कार्यक्रम डिग्रजच्या कृष्णा किनारी झाला, त्यामुळे मला रेकॉर्डिंग करण्याचा खूप छान योग आला मित्रांनो. आणि मित्रांनो या भागात हा शेवटचा रिव्ह्यू भाग आहे माझा. या भागात मी तुम्हाला सांगेल की मला कसं कळालं की इथं निरंकारी संत समागमचा कार्यक्रम आहे. मी असा प्रॉपर माझ्या कुठल्याही ब्लॉगमध्ये मित्रांनो मी एखाद्या गोष्टीचा असा भक्त होतो म्हणून आलो असं मी काही नाही सांगणार, जे आहे ते रिअलिटी सांगणार, ते या भागात पहा. मात्र या भागात मित्रांनो येथे आल्यानंतर गोषवारा सांगायचा तर मनुष्य मित्रांनो प्राणी आहे, हा सर्व प्राण्यामध्ये बघा राग वगैरे सगळ्या प्राण्यामध्ये आहे, पण मनुष्य प्राण्यात सगळ्यात वेगळी गोष्ट ही दया आहे. आणि दया या गोष्टीवर मला निरंकारी संत समागमचं हे खूप छान वाटलं. आत्ममंथन करायचं, माणसामध्ये दया हा विशेष गुण आहे आणि त्यामुळे दया जागृत करा. आणि दया एकदा जागृत झाली माणसातली की माणसानं माणुसकी माणसासारखं राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये सांगणं होतं. ह्या सगळ्या वातावरणात मला ते शिकायला मिळालं. आणि हे दया जर जागृत झाली तर माणूस ऑटोमॅटिक दुसऱ्याला त्रास द्यायचं बंद करतो किंवा तो पुन्हा शाकाहारी होऊ शकतो. एकदा दया जागृत झाली की झालं. हा जो समागमचा कार्यक्रम Sangli मध्ये एकोणसाठावा भरला, हा पाचशे एकरमध्ये, मला या समागमचं मित्रांनो वैशिष्ट्य असं वाटलं की जात धर्म पंथ वगैरे ह्याच्यामध्ये मित्रांनो काही नव्हतं. सर्व धर्माचे लोक हे एकत्र येऊन फक्त माणसाने माणुसकीप्रमाणे वागणं हा या निरंकारी मिशनचा हेतू मला वाटला. त्यामुळे मला हा सर्वात छान कार्यक्रम वाटला. आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला लोकांची सध्या गर्दी वाढत आहे, म्हणजे याचा प्रेक्षक वर्ग भरपूर होत आहे. कारण की माणसं आता धर्म जाती याच्यात भांडणं जातीभेद हे करण्यापेक्षा माणसाने माणसाप्रमाणे राहणं हे महत्त्वाचं शिकवण या मिशनमार्फत देण्यात आली असं मला वाटलं. आणि या मी मित्रांनो नक्कीच याचे कार्यक्रम पुढचे Sangli च्या भागाचे आणि टाकत जाणार आहे. आणि शिवाय याच्यानंतर माझे डिग्रजच्या कृष्णाकाठचे वेगवेगळे भाग मित्रांनो येत जाणार आहेत, तर ते देखील पाहत चला. आणि आता हे काढायचं काम चालू आहे आणि कम घालायला साधारण तीन महिने लागले होते आणि काढायला आता एक महिना तर जाईलच. आणि त्याच्यानंतर मित्रांनो हा कार्यक्रम पूर्णपणे कामगार घेऊन चाललेत, रात्रंदिवस काढायचं काम चालू आहे. आपण दिवसा आला असतो तर बाकीचे सेवेकरी वगैरे येतात बाहेरून गावावरून, ते देखील काढायला मदत करतात. पण आपण संध्याकाळी आपला कामावर जाऊन संध्याकाळी यायला वेळ होतोय, आपलं थोडंसं बघायला मिळते. तर मित्रांनो या ठिकाणी वातावरण मात्र चैतन्यमय मित्रांनो तसंच आहे. इतका मोठा कार्यक्रम जो घडला ना, वातावरण पूर्णपणे आता सध्या इथं कोण नाहीये, पण त्या वातावरणात जी पॉझिटिव्ह लहर आहे, पॉझिटिव्ह वाईब आहे, ते अजून मित्रांनो आहेत अशाच आहेत. आणि मी मात्र नक्कीच यांचा भक्त झालो. आणि याच्यानंतर मित्रांनो माझे सर्व भाग पाहत चला आणि निरंकारीचे भाग पुढल्या वर्षी मुंबईला जाणार आहे मी, त्याच्या तर नक्की टाकण्याचा प्रयत्न करणार. चला, खुश राहा, सुरक्षित राहा आणि ज्या ठिकाणी माताजी बसल्या होत्या त्या ठिकाणी सात संघजी प्रेमाने बोला, धन निरंकारजी.